भूतचित्तर श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण गुरुपुष्य अमृतच्या योगावर कोणती सेवा करायची त्याच्याबद्दल पूर्ण माहिती घेऊया. कारण की नुसते दिवे लावणे म्हणजे सेवा नाही. आणि गुरुपुष्य अमृत योग कधी आहे, कधीपासून चालू होतो, दिवे लावण्याची सेवा कधीपासून चालू करायची, याच्या संदर्भात मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सगळ्यात अगोदर गुरुपुष्य अमृत योग आहे तो अठ्ठावीस तारखेला रात्री एक वाजता आहे, म्हणजे आज, म्हणजे एकोणतीस तारखेपासून तुम्ही सकाळ एकोणतीस तारखेपासून जे दिवे आहे ते चोवीस दिवसाची जी सेवा आहे ती चोवीस दिवसाची सेवा आपण करू शकता. त्याच्यामध्ये निरंजन ही चांदीचीच पाहिजे का असं काही नाही आहे, कोणती पण निरंजन तुम्ही ठेवू शकता. साधी साधी जी निरंजनी आहे त्याच्यावर तुम्ही दिवे लावू शकता. आता तुपाचे दिवे लावायचे का तेलाचे दिवे लावायचे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्याप्रमाणे तुमचं मन चांगलं पाहिजे. बाकी तुम्ही चांदीमध्ये दिवे लावा, पंतीमध्ये दिवे लावा, तेलात दिवे लावा, तुपात दिवे लावा, कसेही दिवे लावा, असं बंधन नाही आहे. ही सेवा कशासाठी करायची ते समजून घेऊया पहिले. ही सेवा आपले आर्थिक प्रॉब्लेम असेल, कोणाचे आपले स्वतःचे अडकलेले पैसे असेल, कर्जबाजारीपणा, आपलं कोणतंही काम होत नसेल, तर ही जी गुरुपुष्य अमृतपासून चोवीस दिवस चढत्या क्रमाने आणि उतरत्या क्रमाने ही दिवे लावण्याची सेवा आहे ती खूप प्राचीन काळापासून सुरू आहे. आणि त्याच्यामध्ये काय होतंय, खूप जण आता वेगवेगळ्या माहिती सांगताय, पण जी खरी माहिती आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. कारण की नुसते दिवे लावून नाही होत, सेवा पण करावी लागते. तर त्याच्यासोबत आपण आता सगळ्यात अगोदर अठ्ठावीस तारखेला रात्री, म्हणजे अठ्ठावीस तारीख आज आहे, उत्तर रात्री तीन वाजेपर्यंत म्हणजे सूर्योदयापर्यंत, म्हणजे एकोणतीस तारखेपासून म्हणजे उद्यापासून आपल्याला दिवे लावायचे आहे. आपण खूप मोठे दिवे लावून ठेवलेले, पण उद्यापासून आपल्याला निरंजनीमध्ये दिवे लावायचे आहे. ते दिवे लावताना हे एका वेळी लावायचे का, मग वेळ बदलीत चालेल का? पण माझं एक म्हणणं आहे की आपण जेव्हा दिवे लावणार, मागच्या वेळेस गुरुपुष्य अमृतच्या वेळेस मी केलं होतं स्वतः, ते मी तुम्हाला सांगतो. दिवे लावण्याची वेळ फिक्स ठेवा, सकाळी लावा, संध्याकाळी लावा, कधीही लावा. पण पहिली निरंजनी आपण घेतली, कोणतीही घ्या, दिवे कसे लावायचे ते मी आपल्याला सांगतो, स्क्रीनवर पण दाखवेल.
निरांजनी जेव्हा आपण घेणार ती चांदीचीच पाहिजे असं काही नाही, कोणती पण निरांजनी घ्या. निरांजनी घेतल्यानंतर निरा-, निरांजनीची पहिले पूजा करायची, पंचोपचार पूजा. एकोणतीस तारखेपासून उद्यापासून आपल्याला चालू करायचं आहे. एकोणतीस तारखे पहिले निरंजनीची पूजा करायची. जे दिवे आहे ते दिवे तुपातले घ्या, तेलातले घ्या, कोणतेही दिवे लावा. पहिल्या दिवशीपासून आपल्याला चढत्या क्रमाने लावायचं आहे. स्क्रीनवर मी दाखवेल आपल्याला. चढत्या क्रमाने म्हणजे पहिल्या दिवशी, उद्या एकोणतीस तारीख आहे, पहिल्या दिवशी पहिला दिवा लावायचा, एक दिवा लावायचा. देवासमोर लावा. तुम्ही ऑफिसमध्ये करत असेल तर ऑफिसमध्ये लावा, बिझनेस असेल बिझनेसच्या ठिकाणी लावा, कुठेही लावू शकता, बंधन नाही. एक वेळ फिक्स करून घ्या, सकाळी लावायचे सकाळी, संध्याकाळी लावायचे संध्याकाळी, रात्री लावायचे रात्री. या पद्धतीने लावले आपण. पहिल्या दिवशी पहिला दिवा लावला तर सेवा कोणती करायची? पहिल्या दिवशी पहिला दिवा, दुसऱ्या दिवशी दोन दिवे, तिसऱ्या दिवशी तीन दिवे, असे चौथ्या दिवशी चार, असे वाढवत जायचे बाराव्या दिवशीपर्यंत. बाराव्या दिवशीपर्यंत वाढत गेले. बाराव्या दिवशी बारा लावायचे, परत उतरत्या क्रमाने तेराव्या दिवशीपासून बारा, नंतर चौदाव्या दिवशीपासून अकरा, असे उतरत्या क्रमाने लावत जावत जायचे. म्हणजे बारा दिवस, टोटल चोवीस दिवस सेवा आहे आपली. टोटल चोवीस दिवस सेवामध्ये पहिल्या दिवशीपासून, पहिल्या दिवशी एक, दोन, तीन, चार असे बारा दिवसापर्यंत, बाराव्या दिवशी बारा लावायचे, अकराव्या दिवशी अकरा, आणि बारा दिवशी बारा झाल्यानंतर डबल उतरत्या क्रमाने मग नंबर एकाच्या साईडने बारा दिवशी डबल बारा, नंतर अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, हे दिवस झाले. चढत्या क्रमाने बारा लावा, उतरत्या क्रमाने बारा, बारा, बारा लावायचे. म्हणजे बारा दिवस सेवा करायची आहे. ज्या दिवशी जो दिवस असेल ते दिवे लावायचे आहे. आता याच्यामध्ये जर प्रॉब्लेम आला, महिलांचे प्रॉब्लेम असतात चार दिवसाचे, कोणाचं सुतक हे काही असेल ते दिवस सोडून द्यायचे. ते दिवस सोडून पुढं आपण कंटिन्यू लावू शकता, बंधन नाही. आता कोणी म्हणणार आम्हाला बाहेर जायचं आहे, आम्हाला इकडे जायचं आहे, दिवा लावून जा. आता फक्त दिवा लावल्याने होईल का? नाही. नुसतं दिवा लाव, दिवे तर सगळेच लावता, मग दिवा लावल्याने नाही होणार. पहिले संकल्प करावा लागेल. जेव्हा आपल्याला ही सेवा चालू करायची आहे उद्या एकोणतीस डिसेंबरपासून, तर तेव्हा सगळ्यात पहिले हातामध्ये पाणी घ्या, अक्षता घ्या, फूल घ्या, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या. गोत्र माहीत नसेल काश्यप गोत्र म्हणायचं, ते लक्षात ठेवायचं. काश्यप गोत्र घ्यायचं. काश्यप गोत्र म्हटल्यानंतर काय करायचं, पाणी सोडायचं, तुमची इच्छा म्हणायची, तुमची इच्छा मनोकामना काय असेल ती पूर्ण म्हणायची. ती पूर्ण म्हटल्यानंतर आपण ती सेवा आहे ती सेवा चालू करायची. त्याच्यामध्ये सेवा कोणती करायची ते महत्त्वाची आहे. दिवा जेव्हा लावणार तेव्हा आपण महाराजांचं नामस्मरण करू शकता.
महाराजांचं नामस्मरण आहे ते करायचं. तुम्ही रोज म्हणजे पहिल्या दिवशी एक माळ घेतली, दुसऱ्या दिवशी दोन माळ, अशा माळी वाढवू शकता. बारा दिवशी बारा माळी, तेरा दिवशी पण बारा माळी, नंतर अकरा, दहा, नऊ, आठ याप्रमाणे तुम्ही जपमाळ आहे ते कमी कमी करू शकता. परत आपण स्वामीचरित्र आहे महाराजांचं, श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्वामीचरित्र आहे ते तुम्ही वाचू शकता. परत संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते करू शकता. जेवढं नामस्मरण करता येईल त्याप्रमाणे नामस्मरण तुम्ही करू शकता. आणि ते जे दिवे लावले, दिवे लावल्यानंतर दिव्याच्या वाती काय करायच्या, त्या दिव्याच्या वाती आहे त्या एका कॅरी बॅगमध्ये, दिव्याच्या वाती एका कॅरी बॅगमध्ये ठेवून द्यायच्या. पहिल्या दिवशी एक दिवा लावला आपण, दिवा विजला, दिवा विजेपर्यंत किंवा जोपर्यंत आपली सेवा होईल तोपर्यंत तो दिवा ठेवायचा आणि आपला दिवा तो नंतर ती जी वात आहे ती काढायची आणि काढून एका कॅरी बॅगमध्ये किंवा एका ठिकाणी व्यवस्थित ठेवून द्यायची. नंतर काय करायचं ते सांगणार मी तसं. परत दुसरी गोष्ट, जेव्हा खूप जण म्हणणार मग दादा देव घरामध्ये वेगळा दिवा असतो आमचा, हा वेगळा लावायचा का, हा हा वेगळा लावायचा. आता ही हे दिवा असं नाही आहे की म्हणजे दिवा लावले म्हणजे तुमचं काम होईल, नाही, तुम्हाला सेवा करावं लागेल. महाराज का म्हणतात सेवा, नामस्मरण करावं लागेल. तुम्हाला रोज एक माळ वाढवत चढवत जायची, म्हणजे चोवीस दिवसाची सेवा आहे. तुम्हाला चोवीस दिवसामध्ये पहिल्या दिवशी एक माळ, दुसऱ्या दिवशी दोन माळ, तीन माळी असे करत करत बारा दिवसापर्यंत बारा माळी होतील. परत तेराव्या दिवशीपर्यंत परत बारा माळी, नंतर अकरा माळी. आपल्या माळी आहे ते कमी करायच्या, नुसते दिवे लावून होणार नाही. मी परत एकदा सांगतो, स्वामी चरित्र वाचू शकता, संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता, हे तुम्हाला रोज करायचं आहे. तुम्हाला जी सेवा रोज करता कर करायला जमेल ती सेवा संकल्प करताना म्हणायची आहे. नुसते दिवे लावून नाही होणार, सेवा करायची. स्वामी चरित्र वाचा, गुरुचरित्र संक्षिप्त अध्याय वाचू शकता, संक्षिप्त गुरुचरित्र, किंवा अवतरणिका वाचा, सगळ्यात बेस्ट अवतरणिका वाचा. काय करायचं, उद्यापासून एक एक दिवस म्हणजे तुमचे चोवीस दिवस अवतरणिका वाचणं होईल, तेवढी सेवा होईल, म्हणून अवतरणिका वाचणं चालू करून द्या. आता हे दिवे लावण्यामध्ये कोणाला बाहेर जायचं असेल, कोणाला काही सुतक हे असेल तर तुम्ही ते लावून जायचं, आणि सुतक असेल तर करू नका. आता भरपूर जण म्हणणार दादा मग आमच्या घरात दोन तीन जण आहे, मग त्यांना वेगवेगळी सेवा करायची आहे, करू शकता. तुमच्या घरात दहा जण असू द्या, पन्नास जण असू द्या, पन्नास जणांच्या मनात इच्छा आहे की आम्हाला सेवा करायची आहे, पन्नास जण ते ॲट ए टाईम आपापल्या टायमाला तुम्ही कुठेही एक निरंजन लावा, त्याला फूल ठेवा, गंधाक्षरा फूल लावा आणि रोज एक दिवा लावायचा. त्या दिवा लावल्याने काय होतं, आपल्याला एक नेम ठरलेला असतो, एक आपल्याला सवय लागते, एक वेळ ठरलेली असते, त्या वेळेतच सेवा करायची. तुम्ही उद्यापासून एक विचार करा की तुम्हाला दिवसभरात कधी वेळ भेटतो, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री. खूप जण म्हणणार जॉबमुळं आम्हाला रात्री वेळ भेटतो दादा, मग ती जी सेवा आहे ती रात्रीपासून चालू करून द्या. उद्यापासून एकोणतीस तारखेपासून रात्री सेवा चालू करून द्यायची, संकल्प सोडायचा आणि रोज तुम्हाला रात्री जमत असेल रात्री, सकाळी जमत असेल सकाळी बारा वाजता करा, कधीही करा.
दिवा लावायचा, दिवा लावला तुमची मनोकामना म्हणायची आणि मनोकामना म्हटल्यानंतर ती जी सेवा आहे, महाराजांचा जप, स्वामीचरित्र असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल, गुरुचरित्राची अवतरणिका असेल, ती रोज वाचायची. गुरुचरित्राची अवतरणिका म्हणजे काय? त्रेपन्नवा अध्याय. गुरुचरित्राची अवतरणिका वाचा रोज आणि ही सेवा कंटिन्यू सुरू ठेवा. तुम्हाला याचे अनुभव असे खूप जणांना अनुभव आले, आलेले आहेत, ज्यांना अचानक पैसा आलेला आहे, धनलाभ झालेला आहे. पण नुसतं धनलाभासाठी आणि कर्जमुक्तीसाठी करू नका. खूप जण मागच्याच पण खूप जण काय म्हटले दादा की आम्ही केली सेवा पण आमचं कामच नाही झालं. तुमचं मन पवित्र पाहिजे, मन शांत पाहिजे. तुम्ही सेवा सेवासोबत आपलं कार्य पण चालू ठेवायचं, आपले कर्म पण चालू ठेवायचे. दोन्ही गोष्टी जर तुम्ही सुरू ठेवल्या तर तुम्हाला याचं फळ आहे, गुरुपुष्य अमृत योगाचं फळ तुम्हाला लाभेल. आता कोणाला महिलांना प्रॉब्लेमचे चार दिवस आले, चार दिवस गॅप द्या, चार दिवस करू नका. पाचव्या सहाव्या पाचव्या दिवशीपासून तुम्ही डबल दिवे लावू शकता. बरोबर चोवीस दिवस करायचे आहे. एक वही आणि पेन घेऊन ठेवायचं. चोवीस दिवस तुम्हाला बरोबर डॉट सेवा करायची आहे. चोवीस दिवसानंतर ते निरंजनीचं काय करायचं नंतर हे सगळ्या गोष्टी मी नंतर सांगणार आहे. म्हणून विचार करून निर्णय घ्या. उद्यापासून एकोणतीस तारखेपासून दिवे लावण्याची जी सेवा आहे चोवीस दिवसाची, ती अवश्य करा. कोणीही सेवा करू शकतं, याला बंधन नाही आहे. आणि सेवा करणं म्हणजे काय, नामस्मरण करणं आहे एक. आणि गुरुपुष्य अमृत योग हा असा योग आहे, त्या गुरुपुष्य अमृत योगावर पासून केलेली सेवा, कारण की गुरुपुष्य अमृत योग आहे तो आता एकोणतीस तारखेला आहे, म्हणजे उद्या आहे. तर एको गुरुपुष्य अमृतच्या योगावर कोणती सेवा करायची त्याच्यावर मी आता उद्या व्हिडिओ टाकणार आहे, तो पण आपण अवश्य बघावा. पण आता उद्यापासून, आज उद्यापासून जे आपल्याला दिवे लावण्याची सेवा आहे ती अवश्य सगळ्यांनी करावी, मनापासून करा. त्याचं फळ आहे ते फळ तुम्हाला प्राप्त होईल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.